आई तुळजा भवानी, महाराष्ट्राचे कुलदैवत आई तुळजा भवानी, राष्ट्रमाता राजमाता विश्ववंदनीय वज्रचुडा अलंकृत जिजाऊ साहेब, हिंदवी स्वराज्याचे महामेरू, कुळवाडी भूषण, रयतेचे जाणते राजे छत्रपती शिवाजी महाराज, स्वराज्याचे धाकले धनी, स्वराज्याचे दुसरे छत्रपती, माझे स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, साहित्यरत्न साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे, माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज, या महापुरुषांना, या संत पुरुषांना आणि समोर बसलेल्या माझ्या तमाम मायबाप रसिक प्रेक्षकांना प्राध्यापक शिवपाईक योगेश माणिकराव चिकटगावकरचा हा मानाचा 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 मुजरा. कुठल्याही शुभकार्याची सुरुवात हिंदू परंपरेत, लोकसंस्कृतीत कुठल्याही शुभकार्याची सुरुवात ही गजानन गणपतीच्या वंदनेने, त्याच्या स्तवनाने होत असते. आपल्या या कार्यक्रमाची सुरुवात देखील आम्ही कदमराई गोंधळाच्या माध्यमातून गणाने करणार आहोत आणि गण आहे कवी हैबती यांचा, त्या गणाने जरा सुरुवात करणार आहोत. पण त्याच्या आधी ज्या आदिमायेनं, ज्या जगज्जननीने, ज्या रेणुकेने, ज्या चंडिकेने, ज्या अंबिकेने, ज्या भवानीने या विश्वाची निर्मिती केली, तुम्हाला आम्हाला जन्माला घातलं, त्या माझ्या आदिशक्तीचं जरा स्मरण करूया आणि मगच गणाला सुरुवात करूया. आई राजा
उदे उदे
अंबा बाई
उदे उदे
बोल भवानी माता की
जय.
आणि सांगायला आनंद होतोय, आमच्या गुरुचेही गुरु, लक्षात घ्या, मी एक शब्द वापरतोय, आमच्या गुरुचेही गुरु आज खऱ्या अर्थाने आम्हाला आशीर्वाद देण्यासाठी या रंगमंचावर बसलेले आहे. अर्थात सगळ्यांचेच गुरु आदरणीय गुरुवर्य पांडुरंग बुवा खोटकर यांच्यासाठी जोरदार जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. हे असे लोक आहेत म्हणून लोककला, तमाशा कला जिवंत आहेत आणि वसंतराव अण्णांसारखे लोक आहेत म्हणून असे तमाशा महोत्सव देखील जिवंत राहत आहेत, ते भरतायत. अण्णांसाठी देखील जोरदार टाळ्या. आणि आता करूया गणाने सुरुवात. अरे श्री गणपती व सरस्वती नमो गणथोरे, नमो गणथोरे. अरे श्री गणपती व सरस्वती नमो गणथोरे, नमो गणथोरे. अन आधी भजावे माता पिता, आधी भजावे माता पिता, मग तेथून जग सारणा. अन आधी भजावे माता पिता, मग तेथून जग सारणा. हे माता पित्यानं दूध पाजिल रे अमृताची धार, अरे अमृताची धार. अन केला हाताचा पाळणा मातेने, केला हाताचा पाळणा मातेनं जुजविल बाळना. अन केला हाताचा पाळणा मातेनं जुजविल बाळना. बघा, जी आई आपल्याला 9 महिने तिच्या उदरात ठेवते, प्रसूतकळा सहन करून, प्रसंगी मृत्यूला कवटाळून आपल्याला हे जग दाखवते. जो बाप लहानपणी आपलं इवलस बोट धरून अंधाऱ्या रस्त्याला आपल्याला प्रकाश वाट दाखवतो, चालायला शिकवतो, तेच आईबाप एकदा म्हातारे झाले की आपल्याला अडगळीची वस्तू वाटायला लागतात. नको नको.
कसे वाटायला लागतात. अरे जिवंतपणी आई बापाला शिळा तुकडा खाऊ घालायचा नाही, जिवंतपणी आई बापाला शिळा तुकडा खाऊ घालायचा नाही आणि मेल्यानंतर त्यांच्या दशक्रिया विधीला लाडू, पेढे, गुलाबजाम, इमरती हे जेवण साऱ्या गावाला देतो. जेवले का बाबा तुझे आई वडील? आले का जेवायला? नाही. आता ते कधीच येणार नाही. सारं गाव जेवून गेलं पण तुझे आई वडील जेवायला आले नाही. बाबा मग जिवंतपणी आई बापाला शिळा तुकडा खाऊ घातला असता तर आई बापाने तो गोड मानून घेतला असता, अमृताहुनी गोड मानून घेतला असता. अरे किसी ने रोजा रखा, किसी ने रोजा रखा तो किसी ने उपवास रखा, लेकिन कबूल तो उसका हुआ जिसने माँ बाप को अपने पास रखा, जिसने माँ बाप को अपने पास रखा, जिसने माँ बाप को अपने पास रखा. अन केला हाताचा पाळणा मातेनं झुजविलं बाळ नाही.
रामा सावळा रामा धीर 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 धीर.
अन केला हाताचा पाळणा मातेनं झुजविलं बाळ नाही.
रामा सावळा रामा धीर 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 धीर.
अरे करून नेत्राचे दिवे मातेचे कष्ट आणि वारे, कष्ट आणि वारे. अन कवी हायबती रे म्हणे मातेचे, कवी हायबती रे म्हणे मातेचे फिटे न उपकार नाही.
रामा सावळा रामा धीर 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 धीर.
हा न कवी हायबती रे म्हणे मातेचे फिटे न उपकार नाही.
रामा सावळा रामा धीर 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 धीर.
काय आहे ना, हा खऱ्या अर्थाने गोंधळातील गण झाला, पण तमाशा महोत्सव आहे. जरा तमाशातील पारंपरिक गणाची झलक दाखवतो आणि मग गोंधळाला पुढे जातो. चालेल का? चिकटगावकर माझं नाव आहे, माझ्या नावात चिकटपणा आहे, तुम्ही बोलायला चिकटपणा का करता? चालेल का? मग पठ्ठे बापूराव यांचा पारंपरिक ढोलकी फडाच्या तमाशातील गण जरा ऐकवतो, तुमचं लेकरू समजून गोड मानून घ्या, कारण मी देखील अजून लोककला शिकतोय बरं का, आयुष्यभर शिकत राहील. हो नाचत यावे गवरी गणा हो, तुम्हा विन माझ रंग सुना.
नाचत यावे गवरी गणा हो, तुम्हा विन माझा रंग सुना. नाचत यावे गवरी गणा हो, तुम्हा विन माझा रंग सुना.
नाचत यावे गवरी गणा हो, तुम्हा विना माझा रंग सुना. नाचत यावे गवरी गणा हो, तुम्हा विना माझा रंग सुना.
नाचत नाचत सभेमध्ये यावे,
नाचत नाचत सभेमध्ये यावे,
ओ नाचत नाचत सभेमध्ये यावे,
नाचत नाचत सभेमध्ये यावे.
आम्हा बालकांना सद्बुद्धी द्यावे,
आम्हा बालकांना सद्बुद्धी द्यावे,
आम्हा बालकांना सद्बुद्धी द्यावे,
आम्हा बालकांना सद्बुद्धी द्यावे.
नाचत यावे गवरी गणा हो, तुम्हा विन माझा रंग सुना. नाचत यावे गवरी गणा हो, तुम्हा विन माझा रंग सुना.
नाचत यावे गवरी गणा हो, तुम्हा विना माझा रंग सुना. नाचत यावे गवरी गणा हो, तुम्हा विना माझा रंग सुना.
पठ्ठे बापुराव कवीचा हिरा,
पठ्ठे बापुराव कवीचा हिरा,
पठ्ठे बापुराव कवीचा हिरा,
पठ्ठे बापुराव कवीचा हिरा.
त्याने डफळ लाविल तुर्रा,
त्याने डफाला लाविला तुरा,
त्याने डफळ लाविल तुर्रा,
त्याने डफाला लाविला तुरा.
नाचत यावे गवरी गणा तुम विन माझा रंग सुना. नाचत यावे गवरी गणा तुम विन माझा रंग सुना.
नाचत यावे गवरी गणा हो, तुम्हा विना माझा रंग सुना. नाचत यावे गवरी गणा हो, तुम्हा विना माझा रंग सुना. तर खरंय म्हटलं गोंधळी बुवा, प्रथेप्रमाणे गजानन गणपतीला वंदन झालेलं आहे.
खरं आहे, झालेलं आहे.
आता म्हटले 33 कोटी देवदेवतांना बोलवायचं, त्यांना इथं मानाचं स्थान द्यायचं, पण मी काय म्हणतो गोंधळी बुवा, हे 33 कोटी देवदेवता येणार तरी कसे?
बोलवायचं, द्यायचं. हा. येणार कसे? हे असे. हे लागला हलो आंबे लागला हलो,
लागला लो आंबे लागला,
हे लागला हलो आंबे लागला हलो,
लागला लो आंबे लागला,
हे हेगडे हलो तुझ्या बागड्या हलो,
हेगडे आलो तुझा बागड्या आलो,
हे तेली हलो तुझ्या तांबोळ्या हलो,
तेली आलो तुझा तांबोळ्या आलो,
हे वाणी हलो तुझ्या बामण्या हलो,
वाणी आलो तुझा बामण्या आलो,
हे मोरेश्वर गणपती गोंधळा
तुझा गोंधळ मांडीला गोंधळा ये,
हे कोल्हापूर रामबाई गोंधळा ये,
गोंधळ मांडीला गोंधळा ये,
हे माहूर रेणुका गोंधळा ये,
तुझा गोंधळ मांडीला गोंधळा ये,
हे तुळजापूर भवानी गोंधळा ये,
गोंधळ मांडीला गोंधळा ये,
हे वाणीचे सप्तशृंगी गोंधळा ये गे, गोंधळ मांडीला गोंधळा ये,
तुझा गोंधळ मांडीला गोंधळा ये,
हे जेजुरीचा खंडोबा गोंधळा ये,
तुझा गोंधळ मांडीला गोंधळा ये,
जेजुरीचा खंडोबा गोंधळा ये,
गोंधळ मांडीला गोंधळा ये,
हे ज्ञानेश्वर माऊली गोंधळा ये,
गोंधळ मांडीला गोंधळा ये,
हे तुकाराम बाबा गोंधळा ये,
गोंधळ मांडीला गोंधळा ये,
देव 33 कोटी गोंधळा ये,
गोंधळ मांडीला गोंधळा ये,
देव तुकल माकल गोंधळा ये,
गोंधळ मांडीला गोंधळा ये,
देव राहिल्या सायल्या गोंधळा ये,
गोंधळ मांडीला गोंधळा ये.
तुझा गोंधळ मांडीला चौट सोन्यानं मडविलय, तुझा गोंधळ मांडीला चौट सोन्यानं मडविला. अरे रामा.
तर खरंय म्हटलं गोंधळी बुवा, अहो 33 कोटी देवदेवतांचं इथं आगमन झालेलं आहे.
खरं आहे, झालेलं आहे.
पण मी काय म्हणतो गोंधळी बुवा, हा गोंधळ कोणाचा आणि कशासाठी घातला जातो?
हा हा, अहो हा गोंधळ म्हणले आदिशक्ती अंबाबाईचा, तुळजा भवानीचा, रेणुकेचा, चंडिकेचा आणि समोर बसलेल्या या माझ्या माय माऊल्यांचा.
अंबाबाईचा, भवानीचा, रेणुकेचा,
अहो भोळ्या भक्ताच्या घरात सुख शांती समृद्धी नांदावी म्हणून महाराष्ट्रात 3.5 शक्तिपीठात हा गोंधळ सर्वदूर घातल्या जातो.
घातला जातो.
अहो नाही घातला गोंधळ तर होतो साऱ्या संसाराचा रौंदळ.
गोंधळ रौंदळ गजिमा
हे रौंदळ ग माय, हे अहो वाजला संबळ, अहो वाजला संबळ आणि घालू माझ्या देवीचा गोंधळ. अहो 5 पळ्या ड्युटीवर त्याल
गोंधळ.
प्याळ झालं.
आणि या तमाशा महोत्सवाला आलेल्या भोळ्या भक्ताचं इग्न दूर पळे.
दूर पळ.
अशा या 3.5 शक्तिपीठात गोंधळ घातला जातो.
तर खरंय म्हटलं गोंधळी बुवा.
खरं आहे.
अहो पण महाराष्ट्रात देवीनं आपलं ठाणं कुठं कुठं मांडलंय हे या भोळ्या भक्तांना सांगा.
हा, अहो महाराष्ट्रात म्हणले देवीनं जिथं जिथं अवतार घेतलेला आहे तिथं तिथं आपलं ठाणं मांडलेलं आहे.
घेतलेलं आहे. आहे
पहिलं ठाणं म्हणले माझी कोल्हापूरची अंबाबाई, दुसरं ठाणं म्हणले माझी माहूरची रेणुका, तिसरं ठाणं म्हणले माझी तुळजापूरची भवानी आई.
अंबाबाई, रेणुका, भवानी आई,
हे पूर्ण 3 शक्तिपीठ आहे. आणि अर्ध जे शक्तिपीठ आहे ते म्हणले माझी वणीची सप्तशृंगी आई.
सप्तशृंगी आई
अशा या 3.5 शक्तिपीठात जिथं जिथं देवीनं अवतार घेतलेला आहे तिथं तिथं देवीनं आपलं ठाणं मांडलेलं आहे.
मांडलेला आहे. तर खरंय म्हटलं गोंधळी बुवा.
खरं आहे.
अहो पण हा मुख्य गोंधळ सोडून समाजात असे किती प्रकारचे गोंधळ आहेत?
हा माझ्या आवडीचा प्रश्न विचारला तुम्ही. <laughs> हा मुख्य गोंधळ सोडला तर समाजात असे अनेक प्रकारचे गोंधळ आहेत.
ते म्हटले कुठले?
अव घरात गोंधळ, दारात गोंधळ,
घरात गोंधळ, दारात गोंधळ,
घरात गोंधळ, दारात गोंधळ,
घरात गोंधळ, दारात गोंधळ,
गल्लीत गोंधळ, दिल्लीत गोंधळ.
गल्लीत गोंधळ, दिल्लीत
सध्या चालू आहे, समजून घ्या कुठं चालू आहे, गल्लीत आणि दिल्लीत पण. गल्लीत गोंधळ, दिल्लीत गोंधळ, ए मामाचा गोंधळ, मामीचा गोंधळ,
गल्लीत गोंधळ, दिल्लीत गोंधळ, मामाचा गोंधळ, मामीचा गोंधळ,
काकाचा गोंधळ, काकूचा गोंधळ,
सासूचा गोंधळ, काकूचा गोंधळ,
सासूचा गोंधळ, सुनेचा गोंधळ,
सासूचा गोंधळ, सुनेचा गोंधळ,
नवऱ्याचा गोंधळ, बायकोचा गोंधळ,
नवऱ्याचा गोंधळ, बायकोचा गोंधळ.
म्हाताऱ्याचा गोंधळ आणि म्हातारीचा गोंधळ.
ओ गोंधळी बुवा, हे काय म्हातारा म्हातारीचा गोंधळ लावलाय?
हो म्हणले समाजात असे अनेक प्रकारचे गोंधळ असतात.
असत्यात
पहिला गोंधळ म्हणले बाप लेकाचा.
लेकाचा आला आला
जमाना फार वाईट आला, जमाना वंगाळ आला. आताच पोरग बापाला बाप म्हणत नाही. आताच पोरग म्हणतं कसं, माझा बाप वरती जातो कव्हा?
कस जातो कवा,
वरती धाब्यावर नाही, गच्चीवर नाही बर का. माझा बाप डायरेक्ट तुळशी पत्र घेऊन वरती जातो कव्हा? माझा बाप वरती जातो कव्हा?
जातो कवा,
आणि मी त्याच्या इस्टेटीचा मालक होतो कव्हा?
होतो कवा गमा.
म्हणून इथं बसलेल्या प्रत्येक बापाला सांगतो, मरेपर्यंत मरेपर्यंत पोराच्या नावावर सातबारा करू नका, नाहीतर पोरग तुम्हाला कोर करून टाकील. लक्षात घ्या. अरे संतती ऐसी निर्माण करो, संतति ऐसी निर्माण करो जो तुम्हारे लिए संपत्ति निर्माण करे, ना कि संतति के लिए संपत्ति निर्माण करो, ना कि संतति के लिए संपत्ति निर्माण करो. हा झाला म्हणले बाप लेकाचा गोंधळ.
गोंधळ
आता दुसरा गोंधळ म्हणले माझ्या लय आवडीचा.
लय इंटरेस्टिंग असा परंपरेने चालत आलेला तो वसंतराव अण्णाला देखील चुकला नाही, तो समोर बसलेल्या लोकांना देखील चुकला नाही.
इंटरेस्टिंग. आलेला.
अहो पण कुठला?
तो या योगेश चिकटगावकरला देखील चुकला नाही, तो साधू संताला देखील चुकला नाही, तो देवादिकाला देखील चुकला नाही.
असा कुठला गोंधळ?
तो गोंधळ म्हणले कळलं त्यांना. त्या बघा तिघी कशा असताय पत्रकार मॅडम. तो गोंधळ म्हणले सासू सुनेचा. पूर्वीची सासू सुनेला जाच करायची, सुनेला त्रास द्यायची.
जात करायची, त्रास द्यायची.
तेव्हा सून काय म्हणायची?
काय म्हणायची?
माझी सासू रानात जाती कव्हा, माझी सासू शेतात जाती कव्हा, आणि मी दुधात दोन चार भाकरी चुरून खाते कव्हा,
जाती कवा, जाती कवा, खाती कवा ग मा,
हे खाते कव्हा ग माय. हे पण म्हणले आता जमाना वाईट आला, जमाना मॉडर्न आला, Change the generation, generation change झालं म्हणून मला एवढं पुढे येऊन सांगावं लागतंय.
वाईट आला, आला,
आता म्हणले सासूची जागा सुनेनं घेतली, मुलगी शिकली प्रगती झाली, सून शिकली प्रगती झाली, सून हापिसात जायला लागली, सून कॉलेजात जायला लागली, सून ब्युटी पार्लर मध्ये देखील जायला लागली.
घेतली, झाली, झाली, लागली, लागली,
<laughs> आताची सून आपल्या सासूला त्रास देती, तेव्हा सासू काय म्हणती?
काय म्हणती?
माझी सून हापिसात जाती कव्हा, माझी सून कॉलेजात जाती कव्हा, माझी सून ब्युटी पार्लरला जाती कव्हा, आणि मी पोरांचे बिस्किट चोरून खाते कवा,
जाती कवा, जाती कवा, खाती कवा ग मा,
हे खाते कवा ग माय. हे आणि असे हे संसारातले गोंधळ होऊ नये म्हणून मुख्य हा देवीचा गोंधळ घालायचा असतो. आता जास्त विलंब न करता, कारण पुढे अजून अर्ध्या पाऊण तासाचा कार्यक्रम बघायचा आहे. लगेच कोल्हापूरच्या अंबाबाईला बोलवतो आणि या तमाशा महोत्सवात येऊन आईला सांगतो की आई, या भोळ्या भक्तांना आणि या आयोजकांना तू आशीर्वाद दे. आणि आई कशी येईल बघा. अन आई गंबाबाई आज आली गोंधळाला, आई गंबाबाई आज आली गोंधळाला, आली गोंधळाला, जरा वाजवा संभळाला, आली गोंधळाला, जरा वाजवा संभळाला,
आली गोंधळाला, जरा वाजवा संभळाला, आली गोंधळाला, जरा वाजवा संभळाला.
हे आई गंबाबाई आज आली गोंधळाला,
आई गंबाबाई आज आली गोंधळाला,
हे आई गंबाबाई आज आली गोंधळाला.
आई अंबाबाई आज आली गोंधळाला.
अन आली गोंधळाला, जरा वाजवा संबळाला. आली गोंधळाला, जरा वाजवा संबळाला.
आली गोंधळाला, जरा वाजवा संबळाला. आली गोंधळाला, जरा वाजवा संबळाला.
आयानो बायानो तिला द्या गतीचा मान.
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 अन द्या गतीचा मान, मांग भरा कुंकवान. द्या गतीचा मान, मांग भरा कुंकवान.
द्या गतीचा मान, मांग भरा कुंकवान. द्या गतीचा मान, मांग भरा कुंकवान.
गार डोंगराची हवा गान म्हणा गोड.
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 हाय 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 हाय. अन गान म्हणा गोड, त्याची देवीला वेड. गान म्हणा गोड, त्याची देवीला वेड.
गान म्हणा गोड, त्याची देवीला आवड. गान म्हणा गोड, त्याची देवीला आवड.
संबळाच्या तालावर आईला खेळू द्या.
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 अन आईला खेळू द्या, मला चरणावर लोळू द्या. आईला खेळू द्या, मला चरणावर लोळू द्या.
आईला खेळू द्या, मला चरणावर लोळू द्या. आईला खेळू द्या, मला चरणावर लोळू द्या.
हो योगेश्वर भाऊ तुमचा गोड गान गाई.
योगेश्वर भाऊ तुझं गोड गाण गाई.
चिकटगावकर तुमचा गोड गान गाई.
चिकटगावकर सर तुमचा गोड गाण गाई.
हाय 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 हाय. अन गोड गान गाई, त्याला पावली अंबाबाई. गोड गान गाई, त्याला पावली अंबाबाई.
गोड गाण गाई, त्याला पावली अंबाबाई. गोड गाण गाई, त्याला पावली अंबाबाई. गोड गाण गाई, त्याला पावली अंबाबाई. गोड गाण गाई, त्याला पावली अंबाबाई. गोड गाण गाई, त्याला पावली अंबाबाई.